भोगावती शिक्षण प्रसारक मंडळासाठी काल मतदान झाले. आज सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. कारखाना कार्यस्थळावरती ही मतमोजणी सुरू आहे आणि आपण पाहू शकताय मागे आता ह्या मतपत्रिकेचं सॉर्टिंग करायला सुरू आहे. एकंदरीत जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांच्या राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी आणि विरोधकांच्या संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी या दोन्ही पॅनलमध्ये सरळ लढत झाली होती. दोन्ही आघाडीकडून 13-13 असं 26 उमेदवार 13 जागेंसाठी या रिंगणात उभे होते. एकंदरीत सभासदांचा कल सुरुवातीला अनुत्साही होते, पण मतदानाची जर टक्केवारी पाहिली साधारण 78% मतदान झाले आणि जर ही टक्केवारी पाहिली तर लोकांनी ही निवडणूक शेवटच्या अंतिम टप्प्यात मनावर घेतलं दिसून आले आणि त्याचाच परिणाम म्हणून हा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. हा वाढलेला टक्का नेमका धक्का कोणाला देणार हे पाहणं आता उचित राहणार आहे किंवा औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर आता या मतपत्रिकेचं सॉर्टिंग सुरू आहे. साधारण पहिला कल साधारण 11 11:30 दरम्यान हाती येईल असं समजतंय. या अनुषंगाने या मतमोजणीची काय तयारी सुरू आहे किंवा काय नाही, या निवडणूक निर्णय प्रक्रियेचे निर्णय अधिकारी अरुण भुईंबर या सरांशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याकडून ही माहिती पण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अरुण भुईंबर, निवडणूक निर्णय अधिकारी. काल झालेले मतदानची मतमोजणी आज सुरू आहे. सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे. एकूण 31 केंद्र आहेत. यामध्ये पहिल्या फेरीमध्ये 16 केंद्राची मतमोजणी आता सुरुवात केलेली आहे. त्याचा निकाल साधारणतः 11:30च्या आसपास पहिल्या फेरीचा येऊ शकतो. त्यानंतर दुसरी फेरी सुरू करतो आहे, 15 केंद्रांची हे असेल त्यामध्ये, तर त्याचा निकाल 3च्या आसपास येऊ शकतो. एकंदर 4पर्यंत अंतिम निकाल लागू शकतो. एकूण झालेलं मतदान 22,387 आहे.
पाहत रहा K News.